धुळे शहरात फॅन्सी नंबरप्लेटच्या वाहनांवर पोलिसांची कारवाई. धुळे शहर वाहतूक शाखेने एकोणचाळीस जणांना ठोठावला दंड. धुळे शहरातील विविध वर्दळीच्या चौकात वाहतुकीचे नियम पायदळी तुडवणाऱ्यांना व यासह फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या वाहनधारकांवर धुळे शहर वाहतूक शाखेने कारवाईचा बडगा उगारला असून या कारवाईत एकोणचाळीस वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय दुचाकीवरील फॅन्सी नंबर प्लेट देखील काढून घेण्यात आली आहे. या कारवाईमुळे अनेकांनी आपल्या नंबर प्लेट लागलीच बदलून घेतले आहे. यापुढे देखील अशी कारवाई कायम ठेवणार असल्याची माहिती वाहतूक शाखेच्या वतीने देण्यात आली आहे.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Gote, शहर वाहतूक शाखा धुळे. आपण अ, शहरात फिरत असताना बघत असतो की वाहनधारक वेगवेगळ्या प्रकारे वाहतुकीचे जे नियम आहेत त्यांचे उल्लंघन करत असतात. त्याचा एक प्रकार आहे की फॅन्सी नंबर प्लेट आणि त्यासोबतच आपले जे पद आहे त्याचं नामांकन त्या नंबर प्लेटवर केलेलं असतं. त्या ठिकाणी नंबर टाकण्याऐवजी, गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर टाकण्याऐवजी तिथे पोलीस, पत्रकार, वकील अशा प्रकारचे त्यांनी मराठी किंवा इंग्रजी भाषेत अ, शब्द टाकलेले असतात. तर यावर कुठेतरी अ, रोख बसावा यासाठी पोलीस माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशाने आम्ही सदरच्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी मोहीम हातात घेतली आहे. आज सकाळी कालिका माता चौक या ठिकाणी आम्ही जवळजवळ अठ्ठावीस ते तीस अशा वाहनधारकांवर केसेस केलेल्या आहेत. यामध्ये आम्ही त्यांना फॅन्सी नंबर प्लेट या खाली हजार रुपये दंड आकारलेला आहे. तसेच त्यांचे जे नंबर प्लेट आहे त्या काढून आम्ही जप्त देखील केलेला आहे. ही मोहीम यापुढे देखील अशा प्रकारे चालू राहणार आहे आणि या अनुषंगाने मी सर्व वाहनधारकांना आवाहन करतो की आपला रजिस्ट्रेशन नंबर जो असेल गाडीचा तोच त्या ठिकाणी नंबर प्लेटवर आपण टाकावा. तर कोणतेही अक्षर किंवा आपलं पदनाम याचा उल्लेख तिथे करू नये, यामुळे पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.